गायकवाड यांच्या विधानानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. शेगाव शहर आणि तालुका काँग्रेसतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं केली.
राहुल संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
तरविंदर सिंग मारवांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
तरविंदर सिंग मारवांचा निषेध असो.
असो.
तरविंदर सिंग मारवांचा निषेध असो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
तरविंदर सिंग मारवा या भाजपाच्या माथेफिरूचा निषेध करण्यात आला. त्यांनी आमचे सर्वोच्च नेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या माथेफिरूला कोणालाही मारण्याची धमकी देण्याचा अधिकार नाही आहे, परंतु या भाजप सरकारने या अशा माथेफिरूंना वेळीच वेठीस आणलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष हा पेटून उठेल आणि या माथेफिरूला कायदा हातात घेऊन या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्ष काय आहे आणि हा देश काय आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करू. या माथेफिरूचा आज आम्ही या शेगाव शहरामध्ये जाहीर निषेध हा केलेला आहे.
दिल्ली येथील भारतीय जनता पक्षाचे नेते तरविंदर सिंग बारवा यांनी आमचे नेते खासदार अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष परम आदरणीय श्री राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याबद्दल आज शेगाव शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्यांचा व भाजप सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहे.